आज रात्रीपासून राज्यात लागू, केंद्रीय कृषी मंत्र्यांची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. पंधराव्या वित्त आयोगाच्या कार्यकाळात दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपर्यंत प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान पी एम आशा योजनेला सरकारची मान्यता. सरकार पुढील चार वर्षांसाठी राज्याच्या तूर, उडीद आणि मसूर उत्पादनाची शंभर टक्के खरेदी करणार. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या खरीप हंगामासाठी मूल्य समर्थन योजनेअंतर्गत नऊ राज्यांमध्ये तूर खरेदीला केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांची मंजुरी. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये झिरो पॉईंट पंधरा लाख मेट्रिक टन तूर खरेदीचा बारा हजार सहा शेतकऱ्यांना फायदा. नाफेड आणि एन सी एफ सारख्या केंद्रीय नोडल एजन्सीद्वारे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला तूर शंभर टक्के खरेदी करण्याचे केंद्राचे या ठिकाणी आश्वासन. आता आपण सविस्तर अपडेट पाहूया. केंद्र सरकारने पंधराव्या वित्त आयोगाच्या कार्यकाळात सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपर्यंत एकात्मिक प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान पी एम आशा योजना सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. एकात्मिक पी एम आशा योजना खरेदी प्रक्रियेच्या अंमलबजावणीमध्ये अधिक परिणामकारकता आणण्यासाठी प्रशासित केले असून ती शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी रास्त मूल्य प्रदान करण्यास सहाय्यभूत ठरवण्याबरोबर ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत त्यांची उपलब्धता सुनिश्चित करून जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतील अस्थिरता नियंत्रित करेल. एकात्मिक पी एम आशा योजनेच्या मूल्य समर्थन योजनेअंतर्गत निर्धारित उचित सरासरी गुणवत्तेनुसार एफ क्यू अधिसूचित डाळी, तेलबिया आणि खोबऱ्याची खरेदी केंद्रीय नोडल एजन्सी कडून एम एस पीवर राज्यस्तरीय एजन्सीद्वारे पूर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून थेट केली जातं, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. डाळीचे देशांतर्गत उत्पादन वाढावे आणि या ठिकाणी आयातीवरील अवलंबित्व कमी व्हावे यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या खरेदी वर्षासाठी तूर, उडीद आणि मसूर या डाळ पीक उत्पादनाची मूल्य समर्थन योजनेअंतर्गत price support scheme P S S अंतर्गत राज्यातील उत्पादनाच्या शंभर टक्के इतक्या प्रमाणात खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे. देशाला डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकार आपल्या केंद्रीय समन्वयक यंत्रणाच्या माध्यमातून पुढचे चार वर्ष तूर डाळ आणि मसूर या डाळ पीक उत्पादनाची राज्यातील उत्पादनाच्या शंभर टक्के प्रमाणापर्यंत खरेदी सुरू ठेवेल, अशी घोषणाही केंद्र सरकारने सन दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात केलेली आहे.
तर केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी खरीप सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस हंगामासाठी मूल्य समर्थन योजनेअंतर्गत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश या राज्यामधून तूर खरेदीला मंजुरी दिली आहे. या अंतर्गत एकूण सुमारे तेरा पॉईंट बावीस लाख मेट्रिक टन इतक्या तुरीची खरेदी केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानुसार महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा इथे याआधीच खरेदीला सुरुवात झाली आहे. या खरेदी अंतर्गत या सर्व राज्यामधून एकूण पंधरा झिरो दोन दोन हजार पंचवीसपर्यंत झिरो पंधरा लाख मेट्रिक टन इतक्या तुरीची खरेदी केली आहे. या सर्व राज्यामधल्या बारा हजार सहा शेतकऱ्यांना या खरेदीचा लाभ मिळाला आहे. इतर राज्यामध्येही लवकरच तुरीच्या खरेदीचा प्रारंभ केला जाणार आहे. केंद्र सरकारने भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ एन सी सी एफ या आपल्या समन्वयक यंत्रणामार्फत शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेल्या तुरीची शंभर टक्के खरेदी करण्यासाठी वचनबद्धता व्यक्त केली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.